Sunage Ayurvedic food supplement and medicine. Mumbai Bharatiya Janata पार्टीचे अध्यक्ष आणि मंत्री आशिष शेलार यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांबद्दल वादग्रस्त विधान केलंय. राज ठाकरेंच्या पक्षाची तुलना आशिष शेलार यांनी थेट पहलगाममधील दहशतवाद्यांशी केली आहे. मुंबईमध्ये पत्रकारांशी बोलताना आशिष शेलार यांनी ही टीका केली आहे. दोन भाऊ एकत्र झाले, छान झालं. दोन कुटुंब एकत्र आले, आनंद झाला. कुटुंब एकत्र आणण्यासाठी आम्ही कायम असतो. दोन पक्ष एकत्र येतील का, आले का, त्यांचा हा प्रश्न आहे. दोन पक्ष आणि त्याची भूमिका घ्यायला तयार आहे, असं आशिष शेलार म्हणाले. कालचा कार्यक्रम आणि मराठी भाषा, त्यात झालेली भाषणं हा एक संपूर्ण इव्हेंट होता. एकच भाषण अपूर्ण, अप्रासंगिक आणि अवास्तव असा हा कार्यक्रम होता, असा टोला शेलार यांनी लगावलाय. विपर्यास करणारे कालचे मुद्दे होते. त्रिभाषा सूत्री कोणी आणली याबद्दल माहिती दिली ती चुकीची. देशात अन्य कुठली भाषा आहे हे गुगल करा. दुसऱ्यांचं भाषण अप्रासंगिक होतं. मूळ विषय सोडून भाषण केलं. उद्धव ठाकरे यांच्या भाषणात सत्ता गेल्याचं दुःख दिसून आलं. मग महापालिका यांच्या भाषणात काल दिसून आला. ज्यांच्याकडे बोलायचे मुद्दे नसतात ते विपर्यास करतात, असा टोला आशिष शेलार यांनी लगावला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अनाजी पंत असा उल्लेख केल्याच्या मुद्द्यावरून आशिष शेलार यांनी संताप व्यक्त केलाय. अनाजी पंत म्हणजे काय? तुम्हाला नावं ठेवायची का आम्ही? राजकीय संस्कृती पळाली पाहिजे, हा महाराष्ट्र धर्म आहे. जातीवाचक बोलणं, टोमणं मारणं हेच त्यांना जमतं. दोघांच्याही भाषणात तकलादूपणा होता, अप्रामाणिकपणा होता. प्रामाणिक असते तर देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानायला लागले असते. दुसरा शासन निर्णय मागे घेत देवेंद्र फडणवीस यांनी घेतला तर अभिनंदन का नाही करत, असा सवाल आशिष शेलारांनी विचारलाय. मराठी भाषेचा दर्जा हा निर्णय केला तेव्हा या दोघांची तोंड बंद होती का? अभिनंदन केलं तेव्हा का नाही? भाषेच्या विषयाशी देणं घेणं नाही. आम्ही हिंदीला विरोध केला नाही. अडवाणीजी यांनी परवानगी दिली नाही. तुमची लेकरं त्या शाळेत शिकतील, तिथं तीन भाषा शिकली आहेत. हिंदुत्व अडवाणीजींनी सोडलेलं नाही. बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकताना मुंबई का नको? नाव बदलण्यासाठी त्यांनी आंदोलन का नाही केलं, असा सवाल आशिष शेलार यांनी उपस्थित केला. मनसे कार्यकर्त्यांची थेट दहशतवाद्यांशी तुलना. दहशतवाद्यांनी धर्म विचारून मारलं तसं यांनी भाषा विचारून मारलं, असं आशिष शेलार यांनी म्हटलंय. पहलगाममध्ये त्या लोकांनी धर्म विचारून हिंदूंना गोळ्या मारल्या. इथंही सगळी मंडळी निष्पाप हिंदूंना त्यांच्या भाषणावरून चोपतायत. दोन्ही गोष्ट उद्विग्न करणारी आहेत. व्हिडिओ काढा अथवा काढू नका, पण हिंदूंना चोपण्यामागे जो आनंद तुम्हाला मिळतोय ना, अख्खा महाराष्ट्र पाहतोय. सरकारनं पावलं उचलावी म्हणून मोठा भाऊ आहोत म्हणून मर्यादा सांभाळून आहोत, असं सूचक विधानही आशिष शेलार यांनी केलंय.
Sanej Care, Sanjeevani Centre Building, name plot number F3, near Gokhale School, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.